प्रवेश, प्रवेश, प्रवेश! होय, आम्ही घेऊन येत आहोत नवीन प्रवेश पाचवी ते 12वी पर्यंत. भीमा नदी काठावर असलेली सुंदर अशी शाळा व कॉलेज. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार. शिक्षण प्रसारक मंडळ मंगळवेढा संचलित English school junior college Begampur. नवीन प्रवेश देणे सुरू आहे. आमची वैशिष्ट्ये: भव्य व प्रशस्त इमारत, तज्ज्ञ शिक्षक वर्ग, भव्य क्रीडांगण, सुसज्ज ग्रंथालय, अद्ययावत प्रयोगशाळा, इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती मार्गदर्शन, इयत्ता दहावीसाठी जादा तासिका, विविध बाह्य परीक्षा मार्गदर्शन, विविध मैदानी खेळासाठी योग्य मार्गदर्शन व तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या. English school junior college Begampur, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.